युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज पनवेलला गेलती मी साडी आणण्यासाठी. हे बघा, मला गावाला न्यायची साडी. कशी सांगा, कलर कसा आहे सांगा. कलर हिरवा आहे आणि लाल बॉर्डर आहे त्याची. छान वाटते. हे बघा, म्हणजे माझा बर्थडे आहे ना, त्यासाठी साडी घेतली सुनबाईने मला. हे बघा, 1 तारखेला माझा बर्थडे आहे, मी दाखवते. म्हणून साडी घेतली सुनबाईने मला. हे बघा, पैसे दिलते त्यांनी आणा म्हणजे, म्हणून मी आणली जाऊन पनवेलला मुलाने म्हणजे. आणि तिचा पण 2 तारखेला असतो. तिला एवढा टॉपच आणलाय. आणि कसा आहे टॉप सांगा. छान आहे कपडा याचा पण. आणि तिला ती फ्रॉकीचाही शिवायचा बर्थडेला. साडी या मागावलेली मीशोवरून, त्याचा टॉप शिवायचा फ्रॉकी सारखा गोळदार. हे बघा, लगेच लेस आणली, रेळ आणले, नाडी आणली. त्या नाडे जादा आणले ते दुसऱ्या ब्लाउजांना लावायला. अस्तर फॉल मॅचिंग लगेच घेऊन आली. ही नाडी रेळ लेस आणली थोडीशी, बघा लाल लावण्यासाठी गळ्याला नाजूक लेस आहे. चला तर मग साडी कशी वाटली सांगा मला. बर्थडेला आणली. माझा 1 तारखेला बर्थडे असतो, सुनबाईचा 2 तारखेला असतो. कशी साडी सांगा कमेंट करून, कशी वाटती सांगा, कशी वाटेल मला? छान वाटेल मला ना. हिरवा कलर लय मला आवडतो, हिरवा आणि लाल मिक्स. पहिली बघितली तीच घेऊन आली मी लगेच, दुसरी बघितलीच नाही साडी. तर कशी आहे साडी सांगा कमेंट करून. चला तर मग बाय बाय.